धन्यवाद. अ, माझे नाव कुसुम बाबा शिंदे. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले तीन हजार रुपये आणि ती योजना खूप चांगली आहे आमच्या म्हणजे अं, महिलांसाठी की आम्हाला नसन त्या टायमाला आम्हाला ते पैसे उपयोगाला पडतात आणि ही योजना अशीच चालू राहावी. आमचं अ, हे करतो, धन्यवाद करतो, आभार मानतो की त्यांनी आमच्या महिलांना अं, म्हणजे हे केलं चांगलं. तीन तीन हजार रुपये म्हणलं तर आम्हाला आमचे म्हणजे साड्या भेटल्या, बहिणीची भावाची भेट आम्हाला भेटली. देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत अ, उपमुख्यमंत्री आपले हे जे महाराष्ट्राचे, त्यांचा म्हणजे ही योजना जी काढली त्याचा आम्हाला खूप लाभ झालेला आहे. अ, ही योजना पुढं अशीच चालू राहावी.
फ- फडणवीस यांनी ही योजना आखली, खूपच छान केलं आहे आणि पहिली अ, धाराशिवमध्ये पहिलं फॉर्म माझा भरला गेला, लाभ भेटलेला आहे आणि ही योजना आखली ती खूपच छान झाली आहे, कारण सगळ्या भगिनींना पण फार आनंद झाला. आणि काही काही जण म्हणतात की ही योजना बंद पडेल, पण नाही असं वाटतंय, कारण मिळेल असं सगळ्या भगिनींना वाटतं.
माझं नाव नफिसा बादल शेख आहे. ही जी योजना चालू केली आहे महिलांना तीन हजार रुपये अ, जी दिले त्या त्याच्यामुळं बहुते बऱ्याच महिलांना खूप लाभ झाला आहे. अ, आम्ही शेतात काम करतात, आमचे म्हणजे आमचे आमचं कामच आहे मजुरी, त्याच्यामुळं याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि सगळे गोरगरिबांना पण याचा खूप लाभ झाला आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ही जी योजना चालू केली आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आणि त्यांनी ही योजना कायमस्वरूपी चालू ठेवावी अशी मी त्यांना विनंती करते.
ही योजना कायम चालू राहू द्या. ही आपले खुरपे ती.